स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणे दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बापूसो कृष्णा पाटील, सागर बापूसो पाटील, साहेब उत्तम बापूसो पाटील साहेब, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा Kolhapur. Gurukrupa Bellows private limited company, Pune.
सकाळपासून आपण सगळेजण कार्यक्रमात आहात. दुपारचं जेवण सुद्धा झणझणीत झालंय की नाही माहीत नाही मला. कोल्हापूरचा पांढरा तांबडा घेतल्याशिवाय तुम्ही सगळेजण कोल्हापुरात आलाय असं वाटणार नाही. महालक्ष्मीचं दर्शन आणि कोल्हापूरचा पांढरा तांबडा हे आमचं वैशिष्ट्य आहे मला असं वाटतं. त्याचा आस्वाद सुद्धा आपण घेतला असेल. आपल्या सगळ्यांनी आज या ठिकाणी आजच्या दिवशी कोल्हापुरात कार्यक्रम घेतला आहे. बरेच दिवस झाले या कार्यक्रमाचं नियोजन सुरू होतं. आपण सगळेजण मागेही वेळ मागत होतात. आमच्या सगळ्या धावपळीमुळं आणि व्यस्ततेमुळं थोडासा वेळ मिळतोय नाही मिळतोय असं होतं, परंतु आपलीही चिकाटी होती, त्यामुळं आज आपण एका अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रमाच्या निमित्तानं जमलोय. मी मनापासून आजच्या दिवसाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपल्या औषध निर्मात्यांच्यासाठी फार्मासिस्टसाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे साहजिकच आजचा दिवस साजरा करताना तुमच्या सगळ्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने आजचा उत्साहाचा जो दिवस आहे त्या दिवसाच्या दृष्टिकोनातून मी मनापासून राज्याचा आरोग्यमंत्री आणि तुमचा सगळ्यांचा सहकारी म्हणून तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज दिवसभरामध्ये बऱ्यापैकी आपण सगळेजण संघटनेच्या माध्यमातून आपले कामं, त्या माध्यमातून आपलं एकूण कामकाज अशा सगळ्या गोष्टींवरती चर्चा बऱ्याचशा केलेल्या आहेत. आणि या चर्चांनंतर मगाशी अध्यक्ष महोदयांनी सुद्धा या चर्चेचा बराचसा सार मगाशी त्यांच्या भाषणामध्ये आला. खरं तर चर्चेचा सार आणि ते भाषण या दोन्ही गोष्टी बघितल्या तर निश्चितपणाने या सगळ्या गोष्टींना जेवढं मार्गी लावायला पाहिजे तेवढं मार्गी लावण्यासाठी निश्चितपणाने आम्ही सगळेजण सुद्धा तुम्हाला मदत करू एवढं निश्चितपणाने सांगतो. बऱ्याच वेळा असं होत असतोय की संपर्क आणि पाठलाग या दोन गोष्टींचा मेळ झाला तर बऱ्याचशा गोष्टी सहज शक्य होतात. मला असं वाटतं की आज तुमची आणि माझी भेटच झाली नाही असं मला वाटतं. आता तुमचे प्रश्न जर मंत्र्याला कळाले नाही तर प्रश्न कसे मार्गी लागणार, असाही प्रश्न आहे.
कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांसमोर
विषय इतकाच आहे की सातत्यानं संघटनेच्या माध्यमातून जर आपण पाठलाग केला तर तुमच्या सगळ्या प्रश्नांना जेवढं मदत करता येईल तेवढं करण्यासाठी मी सुद्धा प्रयत्न करेन, एवढं मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. मगाशी मध्यंतरी माझ्याकडे बनगुडे साहेब आपल्याबरोबर आलेले लोक होते, ते यांच्याशी संबंधित होते,
जिल्हा परिषद संघटना, फार्मासिस्ट पण जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद त्यांचं काय म्हणणं होतं?
ह्याच मागण्या आहेत, फक्त जिल्हा परिषद.
त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही आहे तिथंच थांबतो एवढंच त्यांचं म्हणणं होतं ना, काय आणखी प्रमोशन नाही एवढाच म्हणणं.
नाही, हे प्रमोशनचीच मागणी आहे. हा.
मग हा विषय ग्रामविकासशी रिलेटेड येईल ना?
त्यांचा ग्रामविकासशी आणि तुम्हा सगळ्यांचा.
त्यामुळे त्यांची वेगळी मागणी आहे.
खरं तर Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, Maharashtra चे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखालच्या महायुती सरकारच्या वतीनं जे काही अत्यंत चांगल्या पद्धतीचे निर्णय घेतले जातात, त्यातला एक निर्णय महत्त्वाचा आहे तो 100 दिवसांचा प्रोग्राम, की जो परत 150 दिवसांचा झाला आणि आता परत 100 दिवस आणखीन वाढवले. यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सगळ्यांना सूचित केलं आहे की आपल्या आपल्या डिपार्टमेंटमध्ये ज्या काही सुधारणा करायच्या असतील, प्रशासकीय सेवा तुमच्या सगळ्या असतील, त्याच्या संदर्भातले आणखीनही काय असतील, त्या सगळ्यासाठी काही चांगले निर्णय घ्या. खरं तर हे 50-60 वर्षानंतर होते. बऱ्याच वेळा आपण बघितलं असेल, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की 50-60 वर्षांपूर्वीची पोलीस खात्याच्या बद्दलची सगळी नियमावली आणि आता सगळं बदललेल्या जगानंतर आणि इतक्या फास्ट सगळ्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये ज्या पद्धतीने त्याला सुधारित करायला पाहिजे ते सुद्धा अद्यापर्यंत केलं नव्हतं. मला वाटतं तुमच्याकडे सुद्धा ती शाईची प्रत हा आहे का विषय तुमच्याकडे? म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये असं असायचं, पूर्वीच नाही अजून सुद्धा बऱ्याच ठिकाणी आहे की ती शाईची प्रत गेल्याशिवाय, म्हणजे शाई ती गेल्याशिवाय आपल्याला पगार
ट्रेझरीत असायचं.
ट्रेजरीत बिल पास होत नाही.
नाही, किती आता हां, म्हणजे आपण कुठं निघालोय आणि अजून सुद्धा काय प्रगती आहे आपली हे बघितल्यानंतर या सगळ्या 100 दिवशी 150 दिवसांच्या कार्यक्रमामध्ये अनेक गोष्टींच्या सुधारणा आपण सगळ्या करण्याचा प्रयत्न करतोय.
ट्रेजरीत बिल पास होत नाही. सहीची प्रत पाहिजे.
आणि मला वाटतं की आपली मागणी सुद्धा रास्त आहे. आपण ज्या वेळेला तुमच्या आमच्या सेवेत येत आहे त्यावेळेला तुम्ही आमच्याबरोबर आला तर तुम्हाला प्रमोशनचं एक चॅनल ओपन असलं पाहिजे. का तर माणसाला प्रगतीचं एक द्वार खुलं असेल तरच तो अजून चांगल्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न करेल. अदरवाईज आहे तिथंच मी आलोय, मी नोकरीला लागलोय आणि तिथंच मला रिटायर व्हायचं आहे अशी जर मानसिकता असेल तर तो काहीच करणार नाही. काहीच करणार नाही सर, तर एक साचेबद्ध आयुष्य जगेल. त्याच्यापेक्षा त्याला थोडंसं आपण प्रमोटिव्ह अशा पद्धतीनं जर काही संधी दिल्या तर ते चुकीच्या नाहीत. आणि मला वाटतं सेवा आमचा जो काही सगळा एकूण हे चाललेला आहे, 100 दिवसांचा प्रोग्राम चालला आहे, त्याच्यामध्ये सेवा प्रवेश नियम जे असतील त्या सगळ्यांमध्ये या सगळ्यांच्या सुधारणांमध्ये आम्ही काल परवा दिवशीच एक बैठक आम्ही घेतली आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा 150 दिवसांच्या प्रोग्रामचा संपूर्ण त्यांनी सादरीकरण आमच्याकडे केलं. बऱ्याचशा सुधारणा आम्ही सुचवलेत, सन्माननीय दोन्ही सेक्रेटरी आमचे आहेत त्यांनी सुचवलेत आणि संचालक आपले जे आहेत त्यांनी सुचवलेत आणि त्या माध्यमातून भविष्यकाळामध्ये आरोग्य विभागाचं काम अजून व्यापक व्हायसाठी आम्ही सगळेजण काम करतोय. या सगळ्या कामामध्ये आपण सांगितलेल्या सुद्धा सगळ्या सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातून आपण निश्चितपणानं पुढे जाऊया. फक्त माझी विनंती इतकीच आहे की त्या सगळ्यासाठी आपलाही पाठलाग महत्त्वाचा आहे आणि तो पाठलाग केल्यानंतर निश्चितपणानं आपण अधिक चांगल्या पद्धतीचं काम करू शकू असं मला वाटतंय. वैद्यकीय वस्तू प्राधिकरणामध्ये सुद्धा फार्मासिस्ट हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत असं तुम्ही म्हटलं. खरं तर वैद्यकीय वस्तू प्राधिकरणामध्ये कॉन्ट्रॅक्टर हे असलेच पाहिजे, सॉरी हे फार्मासिस्ट हे असलेच पाहिजेत आणि ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर असणं म्हणजे दुर्भाग्याची गोष्ट आहे. कारण ह्या सगळ्या गोष्टींची वस्तुस्थिती आपण जर बघायची झाली तर ह्या सगळ्यासाठी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. विशेषतः मी मंत्री झाल्यानंतर तुमच्याशी सगळ्यांशी मला वाटतं मी पहिल्यांदाच संवाद साधतोय आणि मला असं वाटतं की तुम्ही सगळेजण फार्मासिस्ट असता आणि सगळ्यात महत्त्वाचं असं होतं की औषधांच्या गुणवत्तेबद्दल सातत्यानं काही तक्रारी येतात. औषधांच्या गुणवत्तेबद्दल तक्रारी येणे हे तुमच्या आणि माझ्यासाठीचं खूप मोठं फेल्युअर आहे. आणि हे फेल्युअर जर व्हायचं नसेल तर क्वालिटीच्या औषधांसाठी एका बाजूला DHOने आग्रह धरला पाहिजे आणि DHOच्या बरोबर तुम्ही सुद्धा सतर्कतेने त्या सगळ्या गोष्टींसाठी सुचवलं पाहिजे. आणि हे जर सुचवलं नाही तर आता परवा मी मंत्री झालो आणि मंत्री झाल्यानंतर पहिलं जी बैठक झाली त्यामध्ये पत्रकारांनी सगळ्यांनी मला सांगितलं आणि मी त्याच दिवशी आदेश दिले की राज्यातल्या सगळ्याच हॉस्पिटल्समध्ये जी काही औषधं आहेत त्या औषधं तपासणी करा. आता औषधं तपासणी करा म्हणून सांगितलं आणि मग त्याच्यानंतर त्या वेळेला लक्षात असं आलं की बहुतांशी औषधांचे जे काही काही दोष आढळले ते दोष कुठे आढळले तर आपल्या जिल्हा परिषदच्या किंवा खाली DPDCच्या खरेदी ज्या आहेत, DPDCच्या खरेदीमध्ये जास्तीत जास्त सगळे दोष दिसले. याचा अर्थ असा आहे की DPDCच्या पातळीवरती जी काही खरेदी केली जाते त्याच्यामध्ये अजूनसुद्धा गुणवत्तापूर्ण अशा पद्धतीची खरेदी झाली पाहिजे. त्यासाठी तिथल्या तिथल्या अधिकाऱ्यांनी सुद्धा स्ट्रॉंग मॉनिटरिंग केलं पाहिजे. अन्यथा या सगळ्या गोष्टींचा फटका असा बसतो की मग विनाकारण चौकशी, कारवाई. आता परवा सुद्धा नांदेडच्या मला वाटतं त्या संबंधित लोकांवर कारवाई करण्याचे आम्ही आदेश दिले. या सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील तर अधिक चांगल्या पद्धतीने आपण सगळ्यांनी काम करणं आवश्यक आहे. आता त्याच्या पुढचं काम आम्ही केलं आहे. आता यावेळेला आम्ही परवाच एक ड्रग डिटेक्शन मशीन घेतलं आहे की ज्या ड्रग डिटेक्शन मशीनच्या माध्यमातून ते सगळीकडे फ्लाईंग स्क्वॉडसारखं काम करेल. ते सगळीकडे सातत्यानं जाईल की त्याचा फायदा असा होईल की सगळीकडे प्रत्यक्षामध्ये त्या ड्रग्जमध्ये कंटेंट किती आहेत आणि काय आहे हे सगळेच्या सगळं कळेल. या सगळ्याचा फायदा एवढाच होईल की चुकीच्या गोष्टी होऊ नयेत यासाठी जे काही आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे तो सगळा प्रयत्न आपल्या सगळ्यांसाठी उपयोगाला पडेल. तामिळनाडूमध्ये Maharashtra चे मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सगळ्यांना ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या बघण्यासाठी लावून दिलं होतं आणि त्यावेळा तिथल्या वैद्यकीय वस्तू प्राधिकरणाचं काम आम्ही बघितलं. तिथल्या वस्तू प्राधिकरणामध्ये एक गोष्ट आमच्या लक्षात आली की तिथं त्यांनी RC केलेली आहे सगळ्याचीच आणि RC केल्यामुळे सातत्याने इकडे आणि तिकडे फिरायची काही गरज लागत नाही. मागणी असेल तर पटदिशी तुम्ही घेऊ शकताय. म्हणजे जो काही खरेदीसाठी वेळ लागतोय, विशेषतः जिल्ह्यातनं यायची, राज्यातनं यायची, तोपर्यंत पेशंटने ओरड करायची, ह्या गोष्टी काही अपेक्षित नाहीत. आणि त्यासाठी त्यांनी जी काही सूचना सांगितली आणि सुधारणा सांगितली ती सगळी सुधारणा आता पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही कार्यान्वित करतो की ज्याचा उपयोग भविष्य काळामध्ये Maharashtra तल्या सगळ्या छोट्या PSC पासून ते सर्व सिव्हिल हॉस्पिटल्समध्ये आणि सगळीकडेच अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा औषधांचं उत्कृष्ट आणि गुणवत्तापूर्ण औषधांचं वितरण होईल. या सगळ्या गोष्टी आम्ही सगळेजण करत असताना सुद्धा आपल्या सगळ्यांच्या सूचना सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. बऱ्याच वेळा असं असतं की प्रत्यक्षामध्ये काम करणारे तुम्ही लोक असताय. आता प्रत्यक्षामध्ये काम करणारे लोक जे असतात त्यांनी आम्हाला काही इनपुट्स दिले, छोटं असेल म्हणजे तुम्ही काही फार मोठी माणसं असं म्हणणार नाही, परंतु काम तुम्ही करताय त्यामुळे त्यातल्या काय गोष्टी असतील त्या तुम्हाला ज्या कळणार आहेत आणि त्यातली जी उणीव तुम्ही सांगितली तर ती सुद्धा आम्ही सुधारू शकतोय. बऱ्याच वेळा असं होतं की आम्ही सगळेजण पॉलिसी करत असतोय, परंतु पॉलिसी करणाऱ्या माणसांनी सुद्धा तुमच्या सगळ्यांबरोबर डायलॉग केला तर अजून चांगल्या पद्धतीने आपण सगळं काम करू शकतोय. मला असं वाटतं संघटनेच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टींची आपण पाठपुरावा करा आणि त्याबरोबर काही चांगल्या सुधारणा सुद्धा असतील तर त्या सुद्धा आपण करणं गरजेचं आहे, ते सुद्धा आपण करावं की ज्याचा उपयोग भविष्य काळातल्या आरोग्य विभागाच्या यंत्रणेला होईल. विशेषतः विशेषतः आपण जर बघितलं असेल, आता सगळं एकूण कामकाज जे चाललंय त्याच्यामध्ये प्रायव्हेट सेक्टरचा खूप मोठा वाटा आहे. एवढी मोठी आस्थापना आमची असताना सुद्धा प्रायव्हेटमध्ये ज्यावेळेला लोक जातात त्यावेळेला तुम्ही आणि आम्ही सगळ्यांची ही यंत्रणा फेल्युअर आहे काय असा प्रश्न आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पडतोय. त्या सगळ्यांना आपल्याकडे अट्रॅक्ट करायचं असेल तर गुणवत्तापूर्ण औषधच नाही तर गुणवत्तापूर्ण सेवा दिल्या पाहिजेत, गुणवत्तापूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे आणि आम्ही सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने डेडिकेशनली काम केलं पाहिजे. आम्ही मध्यंतरी केरळला साळेसाहेब गेलो आणि केरळला गेल्यानंतर तिथल्या 2-3 गोष्टी बघितल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटलं की अरे किती चांगल्या पद्धतीने हे काम करतायत. विशेषतः मला सांगायचं आहे तुम्हाला की तिथल्या PSCमध्ये गेलो, स्वच्छता अप्रतिम. तिथल्या PSCमध्ये असणाऱ्या लॅब जिल्हा रुग्णालयामध्ये आमच्याकडे नाहीत अशा पद्धतीच्या लॅब्स तिथं आहेत, सगळ्या तपासण्या तिथं होत आहेत. त्याच्यानंतरच्या सगळ्या गुणवत्ता NQSच्या आणि तुमचे सगळे IPHSचे सगळे नॉर्म्स जे आहेत सगळेच्या सगळे एवढे चांगल्या पद्धतीने की तिथं असं प्रायव्हेटचं इन्स्टिट्यूट असल्यासारखं ते वाटत होतं. आता ते बघितल्यानंतर आमच्याकडचं चित्र बघितल्यानंतर पैसे तेवढेच आहेत, आम्ही सगळेजण तेच आहोत, फक्त प्रश्न एवढा आहे की ते केरळ आणि हे Maharashtra आहे, किती फरक आहे. याचा अर्थ असा आहे की खूप चांगल्या पद्धतीने आपल्या सगळ्यांना पुढे जायला पाहिजे. या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरपासून सगळ्या सर्व्हिसेसमध्ये आपण सगळ्यांनी जर काही सेवा देण्यामध्ये जर गतिमंत करायची असेल तर अनेक निर्णय आणि अनेक निर्णयांचा प्रत्यक्ष फॉलोअप आम्ही सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. कारण आता अशी अवस्था आहे की Maharashtra मध्ये जर आपण बघितलं तर छोट्या मोठ्या लोकांना दवाखान्यात जायचं म्हणजे भीती वाटते. कोरोनाच्या संकटामध्ये तरी काही लोक आता दवाखान्यात जायचं आणि आता एवढा खर्च परवडणार नाही म्हणून सुद्धा दवाखान्यात गेले नाहीत आणि दुर्दैवाने गेले. आणि आता सुद्धा जर तुम्ही प्रायव्हेटमधली बिलं बघितलीत, मी मंत्री आहे, त्याच्यापूर्वी आमदार होतो, त्याच्यापूर्वी कार्यकर्ता म्हणून काम करतो, प्रत्येक वेळा आमचं वांदं हे दवाखान्यातल्या बिलाचं बिल वाढलं की आमचं वांदं चालू झालं. पण आता वांदी किती लोकांबरोबर घालायची असा सुद्धा प्रश्न येतो. त्याला कारण असं आहे की प्रत्येक ठिकाणी 5 लाख 7 लाख, त्यांना पैशाची किंमतच राहत नाही की काय, एवढे पैसे सामान्य माणूस आणणार कुठून? मग एवढ्या पैशाला सामान्य माणूस जर आणत नसेल तर अशा वेळेला तुम्ही आणि आम्ही आमच्यातल्या जर सुधारणा केल्या तर मला असं वाटतंय की प्रायव्हेटमध्ये नाही, माणसं सगळीच्या सगळी आमच्याकडे आली पाहिजेत. यासाठी आपण सगळ्यांनी ठरवून काम केलं पाहिजे. काल सुद्धा 2 निर्णय आम्ही घेतले. Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी काल 2 निर्णय आमच्या सगळ्या मागणीप्रमाणे आम्हाला दिलेत आणि त्याचा फायदा निश्चितपणे आपल्या आस्थापनेला होईल. एक की महात्मा फुले आरोग्यदायी योजना जी आहे त्या महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये तामिळनाडूमध्ये जे आम्ही बघितलं, एकूण योजनेच्या 50 ते 60% रक्कम ही आपल्या शासकीय हॉस्पिटलमध्ये खर्च होते आणि तीच Maharashtra मध्ये 10% सुद्धा नाही. त्याला कारण काय की आमच्याकडे क्वालिटी इन्फ्रास्ट्रक्चर नाही, आमच्याकडे डॉक्टर्स नाहीत, आमच्याकडे तिथं आमचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड नाही आणि मग त्याच्यामुळं आपल्याकडं नाईलाजानं काय होत असतील तेवढ्या सगळ्या शस्त्रक्रिया म्हणजे आमचं काम. आम्ही आता परवा निर्णय घेतला की 15% आम्ही पूर्वीच्या काळामध्ये डॉक्टरांना इन्सेंटिव्ह देऊ.
आणि त्यालाही कॅप होती DHO साहेब. आपण आता त्या कॅप उठवली, 15%च्या ऐवजी 20% इन्सेंटिव्ह आपण डॉक्टरना दिले, 20% आपण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी हॉस्पिटलला दिले, 20% आपण सर्व्हिसेस सर्जिकलला सगळ्या तुमच्या दिले आणि 20% इतर सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा आपण दिले. म्हणजे 80% पैसे एकूण जे काही आमची रक्कम असेल ती सगळीच्या सगळी 80% रक्कम ही आता फक्त आपण आपल्या आस्थापनेला वापरतोय. त्याचा उपयोग असा होईल की आपण परिसर चांगला करू, आपला जो एकूण सगळी मिळणारी रक्कम आहे त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोग करून घेऊ. अमरावतीचा, आता अमरावतीतले पण काही लोक असतील मला वाटतं इथं, होय ना?
17 जण.
अमरावतीच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे काही लोक म्हणजे तिथले डॉक्टर्स मला भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की महात्मा फुले जीवनदायी योजनेच्या माध्यमातून 85 लोक ते त्यांच्या पेरोलवरती आहेत. म्हणजे आपल्या शासनाच्या नव्हे, महात्मा फुलेमध्ये जे पैसे मिळतात त्याच्यामधनं 85 लोक गेलेत. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं एका बाजूला इन्फ्रास्ट्रक्चर उभा करता येते, दुसऱ्या बाजूला मॅनपॉवर उपलब्ध करता येते, तिसऱ्या बाजूला अतिशय चांगल्या पद्धतीच्या सेवा देता येतात आणि संस्थेला सुद्धा चांगल्या पद्धतीने आमच्याकडेच पैसे मागायची गरज नाही. तुम्हाला पाहिजे क्वालिटी इन्फ्रास्ट्रक्चर तर ते तुमच्याकडे उपलब्ध असणाऱ्या परमिशन ह्याला पैशातून तुम्ही ते करू शकता की ज्याच्या माध्यमातून प्रायव्हेटपेक्षा सुद्धा सगळे लोक आमच्याकडे आले पाहिजेत. मला असं वाटतं की हा निर्णय खूप महत्त्वपूर्ण आहे. त्या निर्णयाला मध्ये दुसरी सुधारणा आम्ही केली की आमच्याकडे आता PSC लेवलपर्यंत, आमच्याकडे PSC लेवलपर्यंत आपण सगळ्यांनी हे सगळे हॉस्पिटल्समधले सगळे जे काही महात्मा फुलेची योजना आहे ती तिथं तिथं आम्ही कार्यान्वित केली. आता PSC लेवलपर्यंत कार्यान्वित केल्याचा फायदा असा होईल की तिथला MO MS जो असेल आमचा, MS असणार नाही पण MO तरी असेलच तिथं, आपला MBBS असेल, तर त्यांनी छोटे मोठे ऑपरेशन्स जरी केली तरी काही हरकत नाही. वेगवेगळ्या पद्धतीच्या IPHSच्या नॉर्म्सप्रमाणे आपण काही लोकांना जर हायर केलं तर आणखीन हरकत नाही. तिथल्या तिथं काही सर्व्हिसेस मिळतील आणि तिथल्या PSCला सुद्धा उत्पन्नाचं साधन मिळेल, त्या डॉक्टरला सुद्धा दोन पैसे मिळतील आणि आपल्या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरचा उपयोग होईल. या सगळ्यासाठी या यंत्रणेचा उपयोग होणार आहे. तर माझी अशी विनंती आहे की त्याला सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने, सकारात्मक पद्धतीने आपण पुढे घेऊन जाऊया. हे घेऊन जात असताना दुसरा खूप महत्त्वाचा निर्णय आम्ही त्याच्यामध्ये घेतला की या सगळ्यांमधनं जी 20% रक्कम आपल्याकडे उपलब्ध राहते, ही 20% रक्कम आपण एवढ्यासाठी खर्च करतोय की महात्मा फुलेमध्ये 5 लाखापर्यंतचे आजार आपण देतोय. महात्मा फुलेमध्ये जे बसत नाहीत किंवा त्याच्यापेक्षा रक्कम जास्त होते, म्हणजे आता लिव्हर ट्रान्सप्लांट असेल, हार्ट ट्रान्सप्लांट असेल, हे सगळे योजना ज्या आहेत या सगळ्या ट्रान्सप्लांटसाठी आपल्याला जी काही एकूण रक्कम लागते ती 5 लाख, 10 लाख, 15 लाखापर्यंत लागते. आपण हे सगळे पैसे उरलेले महात्मा फुलेमधले 20% जे शासन स्तरावरती येतील, आपण हे सगळ्या लोकांना, गरीब लोकांना जे गरजू असतील त्यांना आपण मुख्यमंत्री सहायता निधीच्या बेसवरती आपण देणार आहोत की ज्याचा फायदा सगळ्या राज्यातल्या गरीब नागरिकांना होणार आहे. हे सगळे निर्णय आम्ही करत असताना महात्मा फुले आरोग्यदायी योजना की जी आपल्या सगळ्यांची महत्त्वाकांक्षी योजना आहे याच्यातली पॅकेज सुद्धा वाढवलेत. याच्यामध्ये पॅकेजमध्ये थोडीशी सुधारणा अपेक्षित आहे असं सगळ्याच लोकांचं म्हणणं असायचं, खाजगी लोकांचं तर प्रायोरिटी नसायचं. त्या सगळ्या पॅकेजेसमध्ये आता पुढच्या आठवड्याभरामध्ये कॅबिनेटचं डिसिजन होईल आणि त्या पॅकेजेसची संख्या आपण वाढवली. आणि त्या पॅकेजेसची संख्या वाढवत असताना आता महात्मा फुले आरोग्यदायी योजनामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये साधारणतः 179 आजार होते. आता ते आपल्याकडं शासनाकडं मला अनेक प्रायव्हेटमधले डॉक्टर्स, प्रायव्हेटमधले हॉस्पिटलचे लोक सगळे मला भेटायचे आणि त्यांचं म्हणणं असायचं की ते सगळ्यांसाठी ओपन करा.
आता मला असं वाटतं की त्या सगळ्यांसाठी जर ओपन केलं तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये लोकच यायचे नाही. त्यामुळे हे सगळं आपण आपल्याकडे ठेवलं पाहिजे असं माझं स्वतःचं मत एक मंत्री म्हणून. फक्त ते करताना मी परत असं केलं की 179च्या ऐवजी आणखीन आम्ही आजार वाढवले आणि ते सगळे आपण गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये केले. 300 हे reserve for only government hospital. एवढं करण्याचा उद्देश एवढाच आहे की जास्तीत जास्त सेवा ह्या आम्ही आमच्याकडनं दिल्या पाहिजेत. पण परवा आणखीन एका अशाच एका कार्यक्रमामध्ये एक डॉक्टर माझ्याकडे आले आणि मला म्हटले, साहेब तुम्ही कशाला त्या प्रायव्हेट हॉस्पिटल गव्हर्नमेंट हॉस्पिटलसाठी रिझर्व केला, कारण डिलिव्हरी असेल, आणखीन काय असेल, सिझरिंग असेल किंवा आणि काही छोटे छोटे ऑपरेशन्स असतील, ही सगळे ऑपरेशन सरकारी दवाखान्यात करायला कोण लोक तयार होत नाहीत. तुम्ही मग त्या लोकांवर अन्याय करताय, तुम्ही हे ओपन करायला पाहिजे. आता त्यांना हे मला तत्वज्ञान सांगणं म्हणजे हे आमचा सगळ्यांचा अपमान आहे असं म्हणायला काय हरकत नाही. पण असं काय एवढे धाडसान ते लोक सांगतात, कारण आपल्या सगळ्यांना सुद्धा अजून खूप बदलायला पाहिजे. मला असं वाटतं मधल्या टप्प्यामध्ये आरोग्य विभागाच्या या सगळ्या कामाकडं अपेक्षित ज्या पद्धतीचं लक्ष द्यायला पाहिजे होतं ते देण्यामध्ये थोडेसं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बाबींमध्येच आपण खूप गुंतलो, त्याचाही तोटा झाला. पण आता आपण सगळ्यांनी जर काय ठरवलं तर केवळ आपल्या फार्मासिस्ट नव्हे तर प्रत्येक माणसाला NHMचे कर्मचारी इथं आहेत आणि तुमचा सगळ्यांचं म्हणणं आहे NHMच्या कर्मचाऱ्यांच्या सुद्धा समावेशनाचा आमचा प्रयत्न चालला आहे. आता कॅबिनेट नोट पुटअप करतोय आणि त्याच्या माध्यमातून सगळ्या लोकांना जेवढं न्याय देता येईल तेवढं आपण देतोय. डॉक्टरांचे पगारसुद्धा वाढवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं, जे दुर्गम भागात, आदिवासी भागात आणि विशेषतः डोंगराळ भागात जे काम करतात त्या डॉक्टर्सना सुद्धा चांगले पगार द्यायचे म्हणून आम्ही सगळा आग्रह केला आणि त्याच्याप्रमाणे त्यांनी संमती दिली, तीही फाईल आम्ही पुटअप केली. नवीन डॉक्टर्स, BMSचे डॉक्टर्स आम्ही भरतोय, त्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो. म्हणजे जे आवश्यक आहे ते सगळं करण्यासाठी आम्ही पुढे निघालोय. हे सगळं करत असताना आपण सगळ्यांनी एकसंघ एक विचारणं, आपल्या सगळ्यांची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांचं मूळ उद्दिष्ट हे सगळ्या सामान्य माणसाला अधिक चांगल्या सेवा द्यायच्या आहेत अशा पद्धतीचा संकल्प करून काम करूया, अशा पद्धतीची विनंती आपल्या सगळ्यांना करतो. आपल्या सगळ्या सूचना जितका न्याय देता येईल तेवढा मात्र मी निश्चितपणे देईन, कारण मी पहिल्यांदा मंत्री नंतर मी पहिला कार्यकर्ता आहे आणि मी कार्यकर्ता म्हणून जेवढं मला काही मदत करता येईल सगळ्या लोकांना, कारण कामासाठी मी आग्रह करतोय ते तुम्हाला Maharashtra त कोण करणार नाही एवढं करणार, परंतु तेवढाच तुम्हाला लोकांना जेवढी माझ्याकडनं सहकार्य तुमच्या सगळ्या योग्य गोष्टींसाठी असायला पाहिजे त्याच्यासाठी तुमच्यापेक्षा 10 पावलं मी पुढे असणार आहे आणि त्या पद्धतीचं काम मी आपल्या संघटनेच्या प्रश्नांसाठी सुद्धा देईन, एवढं निश्चितपणे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.